नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरच्याची लागवड करीत असताना आपल्याला कोणत्या टॉप व्हरायट्या निवडायच्या आहे जेणेकरून की पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये हे पीक टिकलं पाहिजे आणि आपल्याला उत्पन्नसुद्धा मिळालं पाहिजे. तर त्या कोणत्या व्हरायट्या आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण साधारण कोणी लागवड मिरच्याची मल्चिंग पेपरवर करीत असेल, कोणी बेडवर करीत असेल, कोणी सरी पद्धतीत करीत असेल, परंतु मल्चिंग पेपरवर लावल्यावर मजुराचा हा खर्च वाचतो निंदण्या खुरपण्याचा, त्यामुळं मिरचीमध्ये अधिक आपल्याला उत्पन्न घेता येते. मजुराचा खर्च वाचून आपल्याला त्यामध्ये तेवढा फायदा होतो. तर अशा या अवस्थेमध्ये, या टेम्परेचरमध्ये आपल्याला कोणत्या व्हरायट्या निवडायच्या आहेत ज्यामध्ये की सोनल असेल, तसेच ज्वेलरी असेल, नवल असेल, एकवीस एकवीस असेल, एकवीस सत्तेचाळीस असेल, अंकुरची नऊशे तीस असेल आणि जी फोरसुद्धा असेल. अशा बरेच व्हरायटी आहेत की या हाय टेम्परेचरमध्ये ह्या टिकणाऱ्या आहेत. ह्या व्हरायटीच्या माध्यमामधून आपल्याला असं भरपूर उत्पन्न घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण साधारण लागवड करीत असताना ज्यावर याच्यावर जो अटॅक येतो ह्या कमी प्रमाणामध्ये येतो, त्यासाठी ह्या व्हरायटीचे निवड करणं उन्हाळ्यासाठी खूप गरजेचं असते. आणि या माध्यमामधून अटॅक न आल्यामुळं जास्तीत जास्त याच्यामधून आपल्याला तोडे घेता येतात. साधारण यामध्ये आपण लागवड करीत असताना जे तुम्ही नर्सरीतून रोपं आणीत असता ते एकवीस ते तीस दिवसाचे असणं आवश्यक आहे. आणि लावीत असताना यावर बेडवर किंवा मल्चिंग पेपरवर आपण बुरशीनाशकमध्ये घेऊन ते लावावे, कारण मिरच्यामध्ये बुरशी येऊन मर होऊ नये म्हणून आपण हे ट्रीटमेंट करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं कोणत्या अनेक व्हरायट्या मार्केटमध्ये असताल जास्त उत्पन्न देणाऱ्या, ते मला कमेंटमध्ये कळवा, कारण माझ्यासुद्धा लक्षात येईल की ह्यासुद्धा या जिल्ह्यामध्ये, ह्या तालुक्यामध्ये व्हरायट्या चालणाऱ्या आहेत. सतत आपण याच्यामधून जे शेतकऱ्याचं जे सोन्याची चिडिया म्हणतात, हे मिरच्या खरोखरच आहे. हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा मिरचीचा आहे. अशा प्रकारे आपण लागवड करीत आहेत, कारण हे अगोदर लावलेले आहे. आता या ठिकाणी हार्वेस्टिंगसुद्धा करीत आहेत. सतत तोडा निघतो, दोन ते तीन दिवस आड करून यामध्ये.
काय करायला भया? मिर बरं बरं बरं.
मिरच्या तोडायला.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ त्याच्यापर्यंत होऊन फायदा होईल. धन्यवाद.